पाटलांनी मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना शिव्या दिल्या होत्या, त्याच्यामुळं आम्ही देऊ तुला, आम्ही देऊ तुला. भावांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता आणि मी पण मस्त मजेत आहे साईबाबाच्या कृपाने. तर जाता जाताच रोडनी बनवते व्हिडिओ. कशामुळं घरी बी गेलं ना का आमच्या शेजारी पाजाऱ्यांचे लेकरं बाळं रडायलेले असते, सगळं हंबळत असतं, लेकरं खेळत असते तिथं, त्याच्यामुळं तर सॉरी तुम्हाला आवाजाचा डिस्टर्ब होत असेल, आवाज येत नसेल, माझ्याकडे काय स्पीकर नाही, काही नाही. आता तू बी ना उठलं की जरांग्या, बसलं की जरांग्या, हकतानी जरांग्या, जेवतानी जरांग्या सोडून दे आता. तू पण नको बोलू. ते आता फडणवीस साहेबावर नाहीत बोलणार, कारण की त्यांची सगळं झालं पूर्ण. जे त्यांची जी बी काय फडणवीस साहेबाकडून घ्यायचं होतं त्यांना ते घेतलं. आता ते फडणवीस साहेबाला नाही बोलणार, तू जरांगे पाटलाला नाही बोलणार. जरांगे पाटील तुझ्या टायटलमध्ये आलाच नाही पाहिजे. तर जरांगे असा आणि जरांगे तसा, तुला आता काही अधिकार नाही बोलण्याचा. ते तू म्हणे जरांगेला तू ते बोल, फडणवीसाला ते बोल. हे बघ बाई, मला काय तुमच्यासारखं बोलता येत नाही, मी काय तुमच्यासारखी इतकी हुशार नाही. तुला वैचारिक विचाराचीच ना, तर आता नको कोणावर विचार मांडत जाऊ. उगाच कशाला इज्जतीचा केर कचरा करून घेतीस. तर आम्ही फक्त कैवार म्हणून बोलत होतो, आम्ही बी कैवार घेतला म्हणून. तसंच मग पूर्ण महाराष्ट्र जो तुझ्या खिलाफ उठलाय ना, जरांगे पाटलावर सगळे प्रेम करतात, त्याच्यामुळे ते तुला ट्रोल केलं, तू जरांगे पाटलाला ट्रोल केलं, तुला ट्रोल केलं, झाली का बराबरी? मग ती काय म्हणती, फडणवीस साहेबाला जरांगे पाटील बोलत होते, त्यामुळं ती जरांगे पाटलाला बोलत होती. मग आता इथून पुढं जरांगे पाटील आणि फडणवीस साहेबांनी ते तर गोड झाले, आता आम्हाला जे पाहिजे ते भेटलं, तर जरांगे पाटील आता फडणवीस साहेबाबरोबर बोलणार नाहीत. तर तू बी जरांगेचं नाव तुझ्या ह्याच्यातून काढून टाक, तुझ्या थंबनेलमधून म्हणा, तुझ्या व्हिडिओमधून म्हणा. तुला बी आता तुझा काहीच संबंध नाही बोलायचा. वैचारिक विचार कोणता विचार मांडशील आता? आता जरांगेवर बोलायची काही तुला गरज नाही, विषय संपला. ओके. आणि आमचं आणि तुझं बी काही वैर नाही, आम्ही तरी तुला कशाला बोलव. काळ्या ढवळ्या पिवळ्या लांगड्या म्हणतीस ना, अख्खा महाराष्ट्र त्यांच्यासोबत फोटो काढतोय, अख्खा महाराष्ट्र. कोणी बी फोटो काढतोय, जे भेटन ते फोटो काढतोय. फोटो काढला म्हणून जरांगेची बाई झाली का ती? फोटो काढला म्हणून जरांगेची समर्थन असतंय, समर्थन असतंय, समर्थन.
त्याच्यामुळं असं काही बी बकतच जणू तुझे लई वैचारिक विचार आहेत. आम्हाला नाही येत बोलता तुझ्यासारखं. आम्ही कामं करतो, कष्ट करतो, आम्ही सारखं त्याच्यातच नाहीत ना, त्याच्यामुळं आम्हाला नाही येत तुझ्यासारखं बोलता. पण जे बी येत आहे ना आम्हाला साधं सुधं एका भाषेत सांगतो. आता आता तू कुणाला काही ट्रोल करतच जाऊ नको, तुला बी कुणी ट्रोल करणार नाही. उगाच तुझी तरी कशाला इज्जत घालून घेतेस, बरोबर का? तुला हे कुटण्याचा नादच आहे मुद्दाम, वैचारिक पद्धतीने, वैचारिक पद्धतीने म्हणते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउदय भवन.
तिथं मी बसले होते पोराची वाट बघत. बाजार होता आज शिर्डीचा, त्यामुळं.
शिवराय आहे खूप छान असं बघायसारखं झाडी आहे, झाडे आहे. म्हणजे असं इकडं चर आहे बरं का, हा चर आहे, पण असं वाटतंय जणू काय एखादा तळ आहे, तळ असं वाटत आहे. त्याच्यामुळं मला इथं करत आहे, त्यामुळं मी कामावरून येत आहे इथं थोडंसं थांबत असते आणि छान वाटतंय बघा वातावरण, त्यामुळं इथं थांबत असते. काही भाऊ म्हणले ताई तुम्ही काय रस्त्यानेच असता का काय? आमच्या लेकराबाळासाठी ते करतात, रागात कधी उपोषणात कधी कशाने त्यांनी तर झाला असन बीपी हाय बोलले असते फडणवीस साहेबाला, तर तू बोललीस त्यांच्यावर, सारखंच बोललीस, ते बी 2 वर्ष भुकलीस. तुझं तर कॉन्टेंटच ते होतं, कॉन्टेंटच ते होतं तुझं तर, वैचारिक पद्धतीने बोलते. तुला तर एखाद्या मुख्यमंत्री पदावरच बसवावं लागेल. हमेशा रस्त्यातच असते, ह्या काही कामावरून जाता जाता तुम्हाला दाखवू शकते मी, जाता जाता बनवत राहते व्हिडिओ, तुम्हाला दाखवते मी.